ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त मराठी वाङ्मय मंडळ वतीने अभिजात मराठी राजभाषा गौरव दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉ. सीमा हर्डीकर यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे अभिजात मराठी भाषेचे अक्षर सुलेखन सौंदर्य या विषयावरती आधारित प्राचार्य डॉ. सीमा हर्डीकर यांच्या संकल्पनेतून आणि उपप्राचार्य दीपिका तलाठी यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे शहरातील प्रख्यात चित्रकार, सुलेखनकार, आनंद विश्व गुरुकुलचे चित्रकला विभागप्रमुख प्राचार्य योगेश पंडित यांनी साकारलेल्या तब्बल 2 फूट रुंद आणि 17 फूट लांब अशा भव्य सुलेखनपटाचे औपचारिक उद्घाटन कविवर्य अरुण म्हात्रे आणि प्रख्यात नाटककार, महाराष्ट्र राज्याचे साहित्यिक सांस्कृतिक मंडळ उपाध्यक्ष आणि संस्थेचे सचिव गुरुवर्य प्राचार्य प्रदीप ढवळ यांच्या हस्ते व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. त्यानंतर साहित्यिक कवी अरुण म्हात्रे प्रस्तुत 'कवितेच्या ओठी अभिजात मराठी' हा विशेष कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये प्राचार्य फाल्गुनी जोशी नातू यांनी गीतगायन केले, तर संगीत साथ प्राचार्य रविराज अडसूळ यांची लाभली.
तुझिया कृपेचे चांदणे नित वर्षू दे अमुच्या शिरी, नित वर्षू दे अमुच्या शिरी वाणी. मला वाटते अवीट माझ्या मराठीचा छंद, मना नित्य मोह.
जाणारे अभंग, कीर्तनातल्या दिंड्या, साख्या, आर्या, भजनातली गवळणी, मंचावर गायले जाणारे पोवाडे, फटके.
सकाळी जात्यावरच्या ओव्या म्हटल्या जात, तसं प्रत्येक घराघरामध्ये होनाजी बाळाची अभंग किंवा लावणी सुद्धा म्हटली जायची. राम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदया चढी मित्र आला, घनश्याम सुंदरा. आणि याचबरोबर गावामध्ये पूर्वी वासुदेव गोंधळी यायचे सकाळी सकाळी आणि त्यांच्या आवाजानं सगळं गाव जागं व्हायचं.
जरा मला या गाण्यासाठी आपल्या सर्वांची साथ लागणार आहे.